जीएसटी जनजागृती अभियानात खासदार आमदार थेट रस्त्यावर, व्यापारी व नागरिकांसोबत संवाद. लोकप्रतिनिधींच्या दारात जनता नव्हे तर जनतेच्या दारी लोकप्रतिनिधी अशी वेगळी छाप पाडणारे उपक्रम जव्हारमध्ये पाहायला मिळाले. भारतीय जनता पक्षाच्या वतीने राबविण्यात आलेल्या जीएसटी जनजागृती अभियानात पालघर लोकसभेचे खासदार हेमंत सवरा आणि विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये हे थेट रस्त्यावर उतरून दुकानदार, व्यापारी व सामान्य नागरिकांच्या भेटीला गेले. या अभियानात नागरिकांना केंद्र सरकारने घेतलेल्या जीएसटी संदर्भातील ऐतिहासिक निर्णयांची माहिती देण्यात आली. जीएसटी दरकपात व सुलभतेचे फायदे प्रत्यक्ष व्यापाऱ्यांशी संवाद साधत समजावून सांगण्यात आले. सामान्यतः नागरिक लोकप्रतिनिधींच्या दाराशी कामासाठी उभे असतात, मात्र यावेळी खासदार आमदारच रस्त्यावर उतरून जनतेशी संवाद साधताना दिसले. हीच या अभियानाची खरी वैशिष्ट्ये ठरली. जव्हार शहरातील बाजारपेठा, दुकाने व गल्लीबोळांतून प्रत्यक्ष फिरून करण्यात आलेल्या या जनजागृतीमुळे व्यापारी व नागरिकांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होताना दिसली. वार्ताहर indianews28 साठी कॉर्डिनेटर फैजल खानच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
त्या आपण वस्तू खरेदी करतो, पैसा कुठे जातो? चीनला जातो. त्याच प्रकारची क्षमता आपल्यामध्ये. हे चणे, फुटाणे, वेफर, साबण, तेल, ब्रश, पेस्ट, बरोबर का नाही? हे सगळं भारतात बनतं आता. मग आता आपण स्वदेशी वापरलं पाहिजे. अमेरिकेने 25% टेरिफ लावला, टॅक्स एक्स्ट्रा. मग आपण अमेरिकेला हे काय करायचं? भारतामध्ये आपल्या लोकांमध्ये एवढी क्षमता आहे, बरोबर का नाही? त्यामुळे आपण ऑलरेडी स्वदेशी वापरत होतो आहोत, पण अधिक चांगल्या प्रभावीपणे 100% स्वदेशी कसं वापरता येईल यासाठी आपण चळवळ करतोय. तुम्ही ते ऑलरेडी सुरू केलेलं आहे, त्यामुळे तुमचं अभिनंदन. तुम्हाला विनंती की स्वदेशीची पाटी आहे, स्वदेशी वस्तू तुमच्याकडे आहेत, मग स्वदेशी ही लावा आणि सगळ्यांना सहकार्य करा.
ती लावायची. मॅडम,
सगळ्यांना प्रचार करा.
जीएसटी कमी झाले, 5% झाले, बरोबर ना?
जीएसटी कमी झालाय.
18% 5% झाले.
5% झाला.
मग त्या आता त्याचा
भाव कमी झाला ना.
जनजागृती.
कसा परिणाम होईल मला सांगा, काय वाटतं?
चांगला परिणाम, जास्त खप होईल ना.
वस्तूंच्या किमती कमी होईल का नाही? समजा 40 रुपयात साबण आहे, तो कमी होईल. पेस्ट आहे ते 5-10 रुपयांनी कमी होईल, बरोबर का नाही? या सगळा पैसा जनतेचा वाचेल, बरोबर नाही? तर फायदा होईल का नाही?
होईल ना फायदा.
तुम्हाला काय वाटतं, दुकानदार म्हणून जीएसटी कमी झाला, तुम्हाला काय वाटतं?
व्यापाऱ्यांचा पण फायदा आहे, जनतेचा पण फायदा आहे.
दोघांचा फायदा, बरोबर ना? म्हणजे अल्टिमेटली फायदा देशाचा आहे ना, बरोबर का नाही?
पैसे भारतात वापरले भारताचाच मिळेल आणि सर्व जनतेला सोयी भेटतील.
हां, म्हणजे तुम्ही तरी मानलंय की जीएसटी कमी केल्यामुळे त्याचा फायदा आपल्या सर्वसामान्य जनतेला सगळ्यांना होईल आणि आपल्याला पण होईल.
आता हे कुठं ठेवू?
आपला तोटा काहीच नाही ना त्यात. जीएसटी जो होता तो सरकारचा होता, राज्य सरकारचा होता, केंद्र सरकारचा होता, तो त्यांना जात होता, बरोबर ना? आपला नफा आहे तो तेवढा राहणारच आहे, बरोबर ना? धन्यवाद.
काय चहा.